करमाळ्यामध्ये नदीच्या पुरात नव्वद जण अडकलेत. थर्माकोलच्या प्लेटच्या साहाय्यानं अडकलेल्यांची सुटका करण्याचा प्रयत्न सुरू आहे. सुटकेसाठी आणलेली बोट पंक्चर झाल्यानं थर्माकोलच्या प्लेटचा आता आधार घेतला जातोय. आपण दृश्य बघतोय, थर्माकोल प्लेटवरून सुटका केली जाते. आता मुख्यमंत्री फडणवीस उद्या सोलापूर जिल्ह्याचा दौरा करणार आहेत. उद्या ते करमाळामध्ये देखील पाहणी करणार आहेत. बघा, NDRF ची बोट पंक्चर झाली, थर्माकोल प्लेटचा आधार घेतला. केवळ करमाळाच नाही तर अनेक ठिकाणी असं चित्र आहे. NDRF चे अनेक पथकं आता पुरात अडकलेल्या नागरिकांच्या मदतीला धावलेली आहेत. आपण बघतोय की करमाळामध्ये, सोलापूर जिल्ह्यातल्या करमाळामध्ये NDRF ची एक बोट पंक्चर झालेली आहे. बघा, दोन दृश्य आपण पाहतोय. करमाळ्यात एकूण नव्वद जण पुरात अडकले होते. NDRF च्या पथकानं ताबडतोब धाव घेतली, मात्र त्यांची बोट पंक्चर झाली. त्यानंतर थर्माकोलच्या प्लेटचा आधार घेऊन मदतीचा प्रयत्न सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या करमाळ्यात नदीच्या पुरामध्ये नव्वद जण अडकले होते. दरम्यान बोट पंक्चर झाली, त्यामुळे आता थर्माकोलच्या प्लेटच्या मदत घेऊन त्यांच्या साहाय्यानं अडकलेल्यांची सुटका करण्याचा प्रयत्न सुरू आहे. सुटकेसाठी आणलेली NDRF ची ही बोट पंक्चर झाल्यानं हा सगळा प्रकार घडलाय. थर्माकोलच्या प्लेटचा आता आधार घेतला जातोय. दरम्यान आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उद्या सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.